आवाज दो! अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? समायोजन आमच्या हक्काचं, अरे समायोजन आमच्या हक्काचं, समायोजन आमच्या हक्काचं. एकच नारा, एकच नारा. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा विजय, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा विजय.
काय आंदोलन केले?
मागच्या 19 तारखेपासून आम्ही काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे. आम्ही 2024मध्ये 14 मार्च 2024ला शासनाने NRHM अंतर्गत जे काही कर्मचारी आहेत, मागच्या 17 वर्षापासून हे कर्मचारी काम करतायत, विविध पदावरती आहेत आणि शासन मागच्या 15 वर्षापासून काम करत असलेल्या लोकांना समान काम समान मोबदला हे तर देत नाहीच, परंतु शासनाच्या दृष्टीनं हे लोक काम करणारे लोक म्हणजे वेठबिगार आहेत अशा पद्धतीनं वागवलं जातं आहे. आणि 2024चा जो शासन निर्णय आहे, 1.5 वर्ष होऊनही त्याची अंमलबजावणी शासनाने केली नाही. आम्ही शासनाला वेळोवेळी विनंती करतोय की आपण जो शासन निर्णय काढलेला आहे त्याचा आपण सहानुभूतीपर विचार करावा आणि त्याची लगेच अंमलबजावणी करावी. आमचे लोक जवळपास काही लोक आता रिटायर झालेले आहेत नियत वयोमानानुसार, काही लोक रिटायर होत आहेत. नव्याने नोकरीमध्ये जाण्यासाठी जी शासनाची अट असते वयाची, ती बहुतांश लोकांनी आमच्या ती वयाची अट ओलांडलेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला शासन सेवेत समायोजन करून घेणं हा एकमेव मार्ग आहे. त्याच्यामुळं शासनाकडून अपेक्षा आहे की त्यांनी ती अंमलबजावणी करावी आणि आम्हाला सगळ्यांना समावेशन करून घ्यावं.
अन्यथा
अन्यथा आम्ही असं हे काम बंद आंदोलन नियमितपणे चालू ठेवणार आहे. आमरण उपोषण आहे आमचं. जोपर्यंत शासन याची अंमलबजावणी करणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
काय मागण्या आहेत?
आमचा प्रमुख मागणी आहे की आमच्या सर्वांचं समायोजन झालं पाहिजे. आम्ही सर्व कंत्राटी बांधव महाराष्ट्रामध्ये गेली 15 ते 16 वर्ष झालं अत्यंत तुटपुंज्या मानधनावर काम करीत आहोत. शासनाला आमची नम्र विनंती आहे की आमचं समायोजन हे लवकरात लवकर करावं. शासनानं याबाबत मार्च 2024मध्ये एक GR काढलेला होता. त्या GRच्या अनुषंगाने एक वेळची विशेष बाब म्हणून ज्या कर्मचाऱ्यांचे 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांचं सरसकट समावेशन करण्यात करू असं आश्वासन शासनानं आम्हाला दिलं होतं. पण आता 1.5 वर्ष लोटून अद्याप त्याच्यावर अंमलबजावणी झाली नाही. दरवेळेस शासन एक पत्र काढतंय, प्रक्रिया सुरू आहे, माहिती मागितली जात आहे, छाननी चालू आहे, सिनियरिटी लिस्ट लावणं सुरू आहे, असं करून शासन चालढकल केलेलं आहे. त्यामुळे आता आमच्या सध्या मानसिकता आमची एवढी खालावलेली आहे की सध्या आम्ही आज ही झोळी घेऊन बसलेलो आहोत. या झोळीमध्ये मायबाप शासनाला विनंती आहे की त्यांनी समायोजनाचं दान आमच्या या झोळीमध्ये टाकावं आणि आम्हाला सर्व आरोग्याचा विमा लागू करावं. सर्व पॉलिसी जे परमनंट लोकांना असते, जे नियमित लोकांना पॉलिसी असते, ते सर्व पॉलिसी आम्हाला सर्वांना लागू करावं, हे शासनाला आमची विनंती आहे.
वेशभूषा कशाची केली आणि काय नेमकं तुमचं आंदोलन? वेशभूषा कशाची केली आणि काय आंदोलन होतं?
वेशभूषा ही गेली 15 वर्ष झालं मी कंत्राटी म्हणून काम करीत आहे. आज माझी मुलं मोठ्या उच्च शिक्षणासाठी बाहेर जात आहेत, पण माझी परिस्थिती नाही. शेवटी मग मला ही झोळी घेऊन फिरावं लागणार आहे. जर शासनानं माझं समायोजन नाही केलं आमचं, तर मला शेवटी ही झोळी घेऊन फिरावं लागेल आणि माझ्या लेकराबाळाचं मला शिक्षणाच्या दृष्टीनं बघावं लागणार.
किती दिवस झालं सुरू आहे आंदोलन?
आता हे 19 तारखेपासून आंदोलन चालू आहे. याच्या अगोदर 15 वर्षापासून आम्ही विविध आंदोलनं केली, पण दर त्यावेळेस शासनानं फक्त चालढकल केली ना आम्हाला एक कागद हातात देऊन आमचं आंदोलन निपटारा करण्याचा प्रयत्न केला.